नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चालला 106वा, प्रकरण चाललंय 12वं, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 65 आणि 66. कबीर या देहाला, जीवनाला जीर्ण होडीची उपमा देताना म्हणतायत. ऐकूयात 65वा दोहा.
कबीर नाव जरजरी कूडे खेवणहार, हलके हलके तिरी गए बूढ़े तिन सिर भार. कबीर नाव जरजरी कूडे खेवणहार, हलके हलके तिरी गए बूढ़े तिन सिर भार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कुडे, कुडे म्हणजे व्यर्थ. खेवणहार, खेवणहार म्हणजे नावाडी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की नाव जीर्ण झाली आहे, तिचा नावाडी सुद्धा व्यर्थ, व्यर्थ म्हणजे कुशल नाहीये किंवा तिला अनेक ठिकाणी छिद्रही पडलेली आहेत. जे हलके आहेत ते या भवनदीतून पार होतात आणि ज्यांच्या डोक्यावर ओझं आहे ते मात्र या भवनदीत बुडूनच जातात. या भवसागरातून पार होण्यासाठी मानवदेह म्हणजेच जणू काही नौका आहे, कारण याच देहात स्वतःचा उद्धार करून घेण्याची संधी आहे. इतर मानवेतर योनी म्हणजे केवळ भोगयोनीच आहेत. त्या योनींमध्ये सारासार विचार करण्याची शक्ती देखील नाही आहे. तेव्हा ही देह नाव मनुष्याने नीटपणे वल्हवून या भवसागर पार व्हायला हवं. परंतु या नौकेचा नावाडी आहे तो कुशल नावाडी नाहीये. नावाडी तर कुशल हवा, म्हणजेच त्याने सारासार विचार करायला हवा. काही ठिकाणी कुडे खेवणहार, ज्या ठिकाणी फुटे छेक हजार असा भी पाठभेद आहे, म्हणजे त्या नावेला हजारो भोकं पडलेली आहेत. अनेक आकांक्षा, पापकर्म वगैरेमुळे ही देह नौका वेगाने पुढे जात नाही. नौकेला जशी छिद्र असतील तर त्यात पाणी शिरून ती सागरात बुडून जाते, तसंच देह नौकेला असंख्य पापकर्मरूपी छिद्र पडलेली आहेत. मनुष्य या देह नौकेच्या साहाय्याने सागर तरून जाऊ शकत नाही. जे हलके असतात म्हणजेच जे मीपणाच्या ओझ्याने जड झालेले नसतात तेच या सागरातून तरून जाऊ शकतात. मीपणाच्या ओझ्याने ही देह नाव भवसागरात बुडून जाते. आपण ऐकूया ह्याच्यावरची मराठी साखी.
कबीर सांगे नाव ही जर जर नावाडी ना कुशल, हलके ते तर तरून जातील, ओझ्याने बुडतील. कबीर सांगे नावही जर्जर, नावाडी ना कुशल. हलके ते तर तरून जातील, ओझ्याने बुडतील.
पुढचा दोहा ऐकूयात 66वा.
कबीर नाव जरजरी, भारी बिराणे भारी. खेवट सो परचा नहीं, क्यों कर उतरे पारी. कबीर नाव जरजरी, भारी बिराणे भारी. खेवट सो परचा नहीं, क्यों कर उतरे पारी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिराणई, बिराणई म्हणजे परका. दोह्याचा अर्थ ऐकूयात. नाव फुटलेली आहे, तिच्यावर परक्याचं ओझं लादलेलं आहे आणि नाविकही ओळखीचा नाहीये, मग भवपार कसं काय जाता येईल? इथे कबीर सांगतायत की मुळात ही देहनाव जर्जर झालेली आहे. एरवी नाव जर भक्कम असेल तर सुरक्षितरित्या सागरपार होता येईल, पण नावेचं लाकूड जुनं झालेलं असेल किंवा नावेला भोकं पडलेली असतील तर ती नाव सागरपार नेऊ शकणार नाही. शिवाय त्यात जर ओझं लादलेलं असेल तरीही समुद्रात बुडण्याशिवाय पर्यायच नाही. तसंच ही देहनाव जर्जर तर आहेच आहे, पण त्याशिवाय त्यात परक्यांचं ओझंही लादलेलं आहे. परक्यांचं ओझं म्हणजे मीपणाचं ओझंही त्यात आहे. पुढे ते सांगतात की नाविकाची सुद्धा ओळख नाहीये. नाविक चांगला असेल, त्याला सागराची माहिती असेल तर तो त्या सागरातून होडी पार नेऊ शकेल. समुद्रात डोह कुठे आहे, वाऱ्याची दिशा कशी आहे, ह्या गोष्टी लक्षात घेऊनच ती जर्जर नाव सुद्धा पार नेऊ शकेल. पण या देह नावेचा नावाडी कसा आहे याची सुद्धा माहिती नाहीये. एरवी नावाड्याची नुसती ओळख काही सागर पार करू शकणार नाहीये, पण या देह नौकेच्या बाबतीत मात्र या नावाड्याची म्हणजेच परमात्म्याची ओळख करून घेतली तर मात्र भवपार जाता येतं, कारण भवच आटून गेलेला असतो. आता आपण यावरची मराठी साखी ऐकूयात.
कबीर सांगे नाव जर्जर, अन ओझे दुसऱ्याचे. नाविक नाही कुशल येथील, पार कसे व्हायचे.
कबीर सांगे नाव जर्जर अन ओझे दुसऱ्याचे. नाविक नाही कुशल येथील पार कसे व्हायचे.